प्रार्थना हेच आमुचे मागणे, रंगी रंगुदे अर्पुणाव सर्वनावर शुद्धतेचे चांदणे. नगरा इतिहासाचे रंगरूप आले या नगरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. रंगरूप आले या नगरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागत.
माननीय अध्यक्ष महोदय यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी होत आहे. धन्यवाद सर. त्यानंतर
त्यांचं मूळ गाव आहे अमरावती. त्यांचं शिक्षण झालं BSc B.Ed. त्यांचे वडील रेल्वेमध्ये सिटी. कळलं की त्यांची फक्त स्टाईल आहे, ते कोणाचंच कधी वाईट करत नाही. हे कळायला मला फार उशीर झाला. जोपर्यंत माझे
त्यांच्यातील लहान बाळ अजून जिवंत आहे. त्यांचा
खरं म्हटलं तर मला तिथे प्रत्यक्ष उपस्थित राहायचं होतं आज आपल्या सर्वांच्या सोबत, भेट झाली असते आपली, परंतु मी आता सध्या एका वर्कशॉप निमित्त केरळला आहे.
कळंबे मॅडम, आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित आपल्या तालुक्याचे गट शिक्षण अधिकारी माननीय जाधव साहेब, आपल्या केंद्राचे
याच्याबद्दल आलेले अनुभव मी थोडक्यात सांगितले.
मधुर स्वरांनी गाऊ रागिणी, ज्ञानाचे झाले चांदणे, सहकार्याचे विणुनी धागे, इंद्रधनुषी लागले उन्नती. ताटरूपी खुर्ची सांभाळूनी मधुर स्वरांनी गाऊ.
पुन्हा चौथा नाशिकला ठेवण्याची तयारी त्या दिवशी मला कळंबे साहेब बोलले. बघा बरं का, तर हे अगदी समाधानी माणसाचे लक्षण असतात.
तेव्हा थोडंसं सारख्या भांडत राहतात, माझ्याकडे असे बघतात, मॅडम काय बोलू राहिले.
मित्रांनो, सेवेचा प्रारंभ आणि शेवट हे ठरलेलं असतं.
दादागिरीच करायची मी प्रत्येकामध्ये. हां, तो स्वभाव होता, कारण घरात पाच भाऊ होते ना, त्यामुळे थोडासा तेवढा पायांवर माझ्या डोक्यावर पडलेलाच होता तो. असो, पण आजचा हा जो कार्यक्रम जो भोये सरांनी म्हटलेला आहे, खरंच तिसरा कार्यक्रम बरं का हा. साहेबांनी काल कार्यालयामध्ये पण टेक्नोसेवीच्या माध्यमामधून ती कल्पना सुद्धा डोक्यात नव्हती आणि रोजचं येणं जाणं असणारे हो गायकवाडचं एक शब्द पण नाही बोललं, सरप्राईज दिलं. रात्री म्हणतात की फोटो द्या, फोटो द्या. घ्या बाबा, कशाला फोटो पाहिजे काही.
हे पहिल्यापासून मी या ठिकाणी ऐकत आलेलो आहे आणि म्हणून अशा या पीठामध्ये काम करण्यासाठी निश्चितच त्यांना खूप आनंद या ठिकाणी मिळाला असेल. या पीठातील सर्व शाळा, सर्व शिक्षक आपण प्रत्येक उपक्रमामध्ये पुढे आहोत. आपण नुसता अध्यक्ष चषक नाही तर आपण नवोदय परीक्षा असेल, शिष्यवृत्ती परीक्षा असेल किंवा आपल्यातलेच बरेच शिक्षक बंधू भगिनी या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातनं वेगवेगळ्या परीक्षा या ठिकाणी स्पर्धा परीक्षा असतात, त्यांना आपले सहकार्य या ठिकाणी.
इओनची मीटिंग होती. साहेबांना सकाळी मी उठले की नाही मॅडमला पहिले फोन केला, म्हणजे साहेब उठले असतील की नाही. मग नंतर साहेबांना फोन केला. साहेबांचं म्हणणं असं की मी पुरेपूर प्रयत्न करणार आहे, कारण मागचा मॅडमचा कार्यक्रम झाला तिथे पण मी सवलत मागितली होती. आणि सर्व त्यांचे सर्व कुटुंबीय यांचे मी खूप खूप आभार मानतो. त्यानंतर हा कार्यक्रम घडवण्यासाठी ज्यांनी काही सहकार्य केलं त्या सर्वांचे खूप खूप आभार.